नमस्कार, अन्नपूर्णा किचनमध्ये मी मनीषा आपलं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अगदी खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारे पाकातले रवा लाडू. रवा लाडू बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो बारीक रवा घेतला आहे. आपल्याला लाडूसाठी झिरो नंबरचाच रवा वापरायचा, म्हणजे लाडू छान खुसखुशीत होतात. वाटीने मोजलं तर हा चार वाट्या रवा आहे. इथे मी या वाटीने रवा मोजून घेतलाय. रवा भाजण्यासाठी इथे गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. यामध्ये दोन वाट्या साजूक तूप घालू. आपण चार वाटी रवा घेतला होता, त्यासाठी मी दोन वाटी साजूक तूप घेतला आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर हे दोनशे ग्रॅम साजूक तूप आहे. हे तूप दोन ते तीन मिनिटे मध्यम आचेवर चांगलं गरम करून घेतल्यानंतर यावर थोडासा रवा टाकून पाहू. रवा तुपात असा फुलला की समजायचे तूप चांगलं गरम झाले. आता यामध्ये आपण बाकीचा सगळा रवा घालू. रवा असा गरम तुपात घातल्यामुळे चांगला फुलला जातो आणि आपले लाडूही खुसखुशीत होतात. रवा तुपामध्ये चांगला मिक्स करून घेऊ. लाडूसाठीचा रवा भाजताना मध्यम आचेवर हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा मध्यम आचेवर भाजल्यामुळे त्याचा रंग बदलत नाही, तसेच रवा तुपामध्ये छान फुलला जातो आणि लाडूही खुसखुशीत होतात. लाडूसाठी रवा भाजताना घाई करायची नाही किंवा गॅसची फ्लेम कमी जास्त करायची नाही. फुल गॅसवर रवा भाजला तर तो कडक होतो आणि लाडूही खाताना करकर लागतात. मी दहा ते पंधरा मिनिटे मध्यम आचेवर रवा भाजून घेतलाय. रव्याचा रंग हलकासा बदललाय. आता यामध्ये आपण एक वाटी डेसिकेटेड कोकोनट घालू. इथे तुम्हाला डेसिकेटेड कोकोनट वापरायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही एक वाटी खोवलेला ओला नारळही घालू शकता. डेसिकेटेड कोकोनट रव्यामध्ये छान मिक्स करून घेऊ, म्हणजे तेही रव्यासोबत चांगलं भाजलं जाईल. खोबरं व्यवस्थित भाजलं नाही तर दोन तीन दिवसातच लाडूला वास येतो किंवा लाडू आतमधून खराब होतात. तुम्हाला लाडू जास्त दिवसासाठी बनवायचे असतील तर त्यामध्ये खोबऱ्याचा वापर करायचा नाही, म्हणजे लाडू जास्त दिवस टिकतात. खोबरं घातल्यानंतर मी रवा दहा मिनिटे चांगला भाजून घेतलाय. खोबरं आणि रवा चांगला भाजला गेलाय आणि रव्याला हलका गुलाबी रंग आलाय. आता गॅस बंद करू आणि हा रवा एका ताटामध्ये काढून घेऊ. याच कढईमध्ये आपण पाक बनवणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे. यामध्ये चार वाट्या म्हणजेच वजनी प्रमाणात अर्धा किलो साखर घालू. चार वाट्या साखरेसाठी यामध्ये आपण दोन वाट्या पाणी घालू. गॅसची फ्लेम फुल करून चमच्याने सतत ढवळत साखर पाण्यामध्ये विरघळून घ्यायची. दोन ते तीन मिनिटातच साखर पूर्णपणे विरघळली आणि पाण्याला थोडीशी उकळी यायला लागली. आता यामध्ये एक मोठा चमचा दूध घालू. दूध पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून गॅसची फ्लेम फुल करायची आणि दोन मिनिटे हा पाक उकळून घेऊ. दोन मिनिटांनंतर पाकावर या पद्धतीने फेसाळलेला एक थर जमा होतो. हा पूर्ण फेस आपण चमच्याने बाजूला काढून घेऊ. इथे मी शक्य तेवढी पाकावरची सगळी मळी काढून घेतली आहे. अशी मळी काढल्यामुळे आपले लाडू छान पांढरे शुभ्र होतात. गॅसची फ्लेम मध्यम करून हा पाक मी पाच ते सहा मिनिटे शिजवून घेतलाय. पाच ते सहा मिनिटांनंतर आपण पाक चेक करू.
हा पाक हाताला चिकट लागतोय, परंतु अजून याची एक तार होत नाही, म्हणजेच आपला पाक अजून तयार झाला नाही. अजून पाच ते सहा मिनिटे मध्यम आचेवर पाक शिजवल्यानंतर पुन्हा एकदा चेक करू. सुरुवातीपासून दहा ते बारा मिनिटे पाक शिजवल्यानंतर पाकाला थोडासा फेस आल्यासारखा दिसतोय. आता आपण पाक चेक करू. इथे मी गॅस बंद केलाय, कारण पाक चेक करेपर्यंत आपला पाक अजून एखादा मिनिट शिजला जाईल. चमच्याचा शेवटचा थेंब थोडासा खेचल्यासारखा होतोय, म्हणजेच आपला पाक तयार झालाय. आपण बोटानेही एकदा पाक चेक करू. इथे तुम्ही पाहू शकता बोटालाही एक तार दिसत आहे, म्हणजेच आपला पाक तयार झालाय. ही कढई गॅसवरून खाली घेऊन यामध्ये आपण भाजलेला सगळा रवा टाकू. रवा पाकामध्ये टाकताना जास्त गरम नसला पाहिजे, हलका कोमट रवा असेल तर तो पाकामध्ये व्यवस्थित मुरला जातो. इथे मी सगळा रवा पाकामध्ये टाकून चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलाय. हे मिश्रण आता जरी पातळ वाटत असलं तरीही अर्ध्या तासात हे मिश्रण पूर्णपणे घट्ट होतं. इथे मी साखर आणि वेलची मिक्सरमध्ये फिरवून घेतली आहे, ती यामध्ये मिक्स करू. वेलची पूड रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. आता यावर झाकण ठेवून हे मिश्रण जरा वेळ असंच राहू देऊ. दहा ते पंधरा मिनिटांनी यावरचं झाकण काढून पाहू. मिश्रण सुरुवातीपेक्षा थोडंसं घट्ट झालंय, परंतु यामध्ये थोडासा ओलसरपणा आहे. हे मिश्रण चमच्याने मोकळं करून जरा वेळ पुन्हा झाकून ठेवू. परत दहा मिनिटांनी मी यावरचं झाकण काढून पाहिलंय. आपलं मिश्रण अगदी व्यवस्थित तयार झालंय. हे मिश्रण पंचवीस ते तीस मिनिटातच घट्ट होऊन आलंय, परंतु तुम्हाला थोडाफार कमी जास्त वेळ लागू शकतो, त्यामुळे मिश्रण अधूनमधून चेक करत राहायचं. हे मिश्रण मी हाताने व्यवस्थित मोकळं करून घेतलंय. रव्याच्या अजिबात गुठळ्या राहू दिल्या नाहीत. यामध्येच मी थोडेसे मनुकेही टाकले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बदाम किंवा पिस्त्याचे काप लाडूला वरून चिकटवू शकता. यामधील थोडासा रवा हातामध्ये घेऊन आपण याचे लाडू वळवून घेऊ. इथे मी या पद्धतीने गोलाकार असे रव्याचे लाडू वळवून घेतले आहेत. इथे मस्त गोल गरगरीत रव्याचा लाडू तयार आहे. हे मिश्रण आता जरी ओलसर वाटत असलं तरीही काही वेळातच हे पूर्णपणे कोरडं होईल. मिश्रण कोरडं झाल्यानंतर आपल्याला लाडू वळवता येणार नाहीत, त्यामुळे मिश्रण थोडंसं ओलसर असतानाच मी लाडू वळवून घेतले आहेत. याच पद्धतीने मी बाकीचे सगळे लाडू तयार करून घेतलेत. इथे पांढरे शुभ्र रव्याचे लाडू तयार आहेत. हे लाडू इतके सॉफ्ट झालेत की हाताने सहज तुटत आहेत. तर या पद्धतीने रवा लाडू बनवून पहा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.